नमस्कार मित्रांनो, मी आहे निशांत आणि स्वागत आहे तुमचं Nishant Shelke Vlogs यूट्यूब चॅनलमध्ये. तर कालच्या Vlogमध्ये तुम्ही पाहिलंच असेल की आम्ही आलो होतो मावशीकडे कर्जतला. तर आता आम्ही जात आहोत कडावला, एक मठ आहे तिथे. रेडी वगैरे सगळं झालं आहे आणि आता वाजलेत सव्वा नऊ वाजलेत. तर चहा वगैरे घेतलं आहे, सगळं झालं आहे. तर आता आम्ही तिघे जण जातो, रोहित दादा, मी आणि दीदी. मित्रांनो, दीदी आणि रोहित दादा गेलेत पुढे गाडी घेऊन आणि मी एकटाच आहे गाडीवर आहे. त्याच्यामुळे मला Vlog बनवता येत नाही, मला डाव्या हातात फोन पकडावा लागतोय. तर तुम्हाला काही दाखवायचं असेल तर मी गाडी थांबून दाखवेल, Vlog शूट करेल गाडी थांबून, कारण माझ्याकडे फोन पकडायला दुसरा कोणी नाही, मी एकटाच आहे. मित्रांनो, मी इथं एका ठिकाणी थांबलो. इथून बघा तुम्ही समोर जो दिसतोय तो आहे matheran चा डोंगर आणि पूर्ण ढग कसे उतरत बघा आणि नजारा एकदम छान झाला इथे. मित्रांनो, मला एका हातात शूट करायला बिलकुल जमत नाही आहे. जर पाठीमुळे कोण असतं तर त्याने गाडी चालवली असती, मी बसलो असतो मागे आणि ते बरं झालं असतं. पण मी एका हातात शूट करतो आणि इथे, इथे रस्त्याला एवढे स्पीड ब्रेकर आहेत तर खूप गाडी पण नीट चालवायला लागते. तर मित्रांनो, आता आणि आम्ही आलो होतो कडावच्या गणपती मंदिरात. इथून जाणार होतो कडावशीच त्या मठात, तर बोललो चला मंदिरात पण जाऊन येऊया. आज गर्दी नाही आहे मंदिरात, आपणच आहेत फक्त. चला मग आतमध्ये जाऊया. तर कडावपासून तो मठ चार ते पाच किलोमीटर अंतरावर आहे. तर मित्रांनो, आता आम्ही पोहोचलो आहोत श्री स्वामी समर्थांच्या मठामध्ये कडावला. तर पूर्ण रस्त्यामध्ये मी एका हाताने गाडी चालवली आहे. पूर्ण रस्त्यामध्ये फोन एका हातात होता आणि गाडी एका हातामध्ये चालवत होतो. तर चला जाऊया आतमध्ये मठामध्ये. तुम्हाला मठ बाहेरून कसं आहे मी दाखवतो. आता आम्ही निघालो आहोत मठामधून घरी जायला. घरी म्हणजे आता आम्हाला जायचं आहे matheran ला, जुमापट्टीला जायचं आहे. तर आता पहिलं आपण जाऊया घरी आणि त्याच्यानंतर मग निघूया मा-, जुमापट्टीला, matheran ला. आता आम्ही मठामधून निघालो होतो आणि रस्त्यात खूप जोरात पाऊस आलाय. खूप म्हणजे आम्ही भिजलो, थोडासा भिजलो आणि आता थांबलो इथे एका ठिकाणी. खूप जोरात पाऊस पडतोय. पहिले ऊन पडलं होतं तर असं वाटत होतं पाऊस नाही पडणार, पण अचानक पाऊस आला. आता पाऊस थांबलाय, पंधरा मिनिटं पडला कंटिन्यू पाऊस, पण खूप जोरात पडला, खूप म्हणजे खूपच जोरात. तर आता थांबलाय पाऊस, तर निघूया आता आपण, जाऊया घरी जाऊया आता. चला, हे बघा गाई पण इथे खा पाऊस पडत होता म्हणून थांबलेत. <laughs> आम्ही पोचलो घरी आणि हे बघा जागुताने काय बनवून ठेवलंय. काय दिदी?
सँडविच.
सँडविच. सँडविच आहे. चला शेफला विचारू काय आहे. ते काय बनवलं तू?
Pizza sandwich.
Pizza sandwich. Pizza आणि सँडविच मिक्स. पिझ्झा आणि सँडविच मिक्स. तर मित्रांनो आता आम्ही रेडी वगैरे झालो आहे, घरी येऊन रेडी झालो आहे, खाल्ला बिल्ला नाश्ता केला आणि आता निघालो आहे जायला matheran ला.
निघालोय.
मित्रांनो आता आम्ही जुमापट्टीच्या पुढे आलो ना, इथे खूप ट्रॅफिक लागलेली आहे, म्हणजे इथे गाड्या बंद पडल्यात, ते घाटात टर्न आहेत तिथे. तर आता वर पोलीस पण जाऊन देत नाही, तरी पण आपण जाऊन बघूया, चला जाऊया. मित्रांनो ही बघा गाडी कसली चढ, इथून जेव्हा ती अशी चढली आमच्या समोर जाता आणि पूर्ण टर्न बसला तर डायरेक्ट इथे येऊन ठोकली. बरे इथून खाली पडले नाही. आणि इथून बघा तुम्ही नेरळचे खूप डेंजरस रस्ते आहेत तिथे, खूप रिस्की रस्ते आहेत तिथे. मित्रांनो आम्ही वर चाललो होतो, पण एवढी गर्दी आहे, खूप म्हणजे खूप म्हणजे खूपच गर्दी आहे. आज सॅटर्डे संडे म्हणजे दोन दिवस, आज संडे आहे तर एवढी गर्दी आहे तर वर जाणं इम्पॉसिबल होतं, म्हणून आम्ही मधून रिटर्न मारला. तर रस्त्यातून खूप ट्रॅफिक होती, खूप म्हणजे खूपच. तर आता आम्ही ते पोहोचलो कडेवरचा गणपती, इथून आतमध्ये आहे, बरंच चालायचं. आता आम्ही जातो कडेवरच्या गणपतीवर, इथून रस्ता आहे माझ्या पाठीमागून.
मावशी ट्रेन नाही आहेत ना?
तर किती वेळ लागेल इथून जायला?
मग ती गाडी लावली इथे,
हे बघा आम्ही ट्रेनच्या रुलावर.
एक तासाची रनिंग आहे.
रनिंग नाही.
मित्रांनो हे बघा इथून कसला नजारा आहे, कॅमेरा दिसत नाही पण खूप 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 म्हणजे विमानात बसल्याची फिलिंग येऊ शकते, एवढं खोल आहे. इथून पूर्ण हा दिसतोय तो नेरळ आहे. कुठली ट्रेन आहे? ट्रेनच आहे ना ती?
चला ना, पाऊस.
हे चला
वेळ लागला आपल्याला जायला
एक तास.
एक तास. आता आम्ही जातोय कड्यावरच्या गणपतीवर. आम्हाला जायचं होतं वर, पण एवढी ट्रॅफिक होती त्याच्यामुळे वर जाता नाही आलं. आता इथंच खाली जुमापट्टी आणि कड्यावरचा गणपती वगैरे फिरू आणि एवढंच matheran आज, कारण वर matheran ला जाऊच शकलो नाही. खूप प्रयत्न केला, गाडी टाकली वगैरे साईडून, पण नाही, खूपच खूपच ट्रॅफिक होती.
इथून अजून असं सरळ सरळ जाऊन आणि तिथून तसं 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 पूर्ण अजून खूप लांब चालत जायचे. पण हा जो ट्रॅक आहे माझ्या पाठीमागे, म्हणजे मी चालतो त्याच्यावर, तो आहे matheran च्या टॉय ट्रेनचा, जी नेरळपासून matheran ला जाते, पण आता पावसाळा आहे त्याच्यामुळे ती बंद आहे. आणि तिकडे ट्रॅफिक लागल्यामुळे सगळे जे आलेली माणसं जेवढी फिरायला ते सगळे इकडे झालेत कड्यावरच्या गणपतीला. मगाशी मी व्हिडिओ चालू केली, चालूच झालं नाही, मी नुसतं बडबडत बसलो होतो. पण आता आम्ही चालू दुसऱ्या साईडला, इथे खूप हवा सुटली, खूप म्हणजे खूपच. आज पाऊस पडला असता तर खूप मजा आली असती. ते धबधबे प्रवाह इथे खूप छान दृश्य आहे, तुम्ही बघा खाली. पुढे कुठला तरी डॅम आहे, मला डॅम कुठला गाव, ट्रेनचा ट्रॅक सोडून एक शॉर्टकट म्हणजे खाली जायला लागेल, तिथे यायला लागते. ट्रेनचा ट्रॅक माझा आवाज माईक नाही आणि हवा सोन्याचे मोरया. मित्रांनो हे बघा, इथून जातात पेप फॉर्ट, पेप फॉर्ट, पण आपण तिकडे नाही जात होतो, आपण जातो कड्यावरच्या गणपतीला. तर चला इकडून, इथे रॅलिंग नाही पुढे, आता असं तसंच चालत चालत जायला लागेल आपल्याला. मित्रांनो हा बघा, हा आहे समोरचा आहे, तो आहे पेप फॉर्ट. तुम्हाला ट्रॅक करून जो गणपती दिसतोय पूर्ण तो आहे पुढच्या साईडने. आम्ही आलो शॉर्टकटनीमधून, तर आम्हाला पाठीमागे ते दर्शन तिथे घ्यायला लागते, तिथे पोहोचलो आम्ही डायरेक्ट आता पाठीमागच्या बॅक साईडून. ते बघा, आपल्याला ते दिसणार नाही ट्रॅकवरून पूर्ण गणपती आपल्याला दिसणार नाही, आपल्याला शॉर्ट म्हणजे पाठीमागून दिसेल आता. तर आपण पायाजवळ पोहोचलो. आम्ही आता कडेवरच्या गणपतीवरून निघलोय आणि खूप पाऊस पडतो आता, पाऊस पडतो त्याच्यामुळे आता घाबरे तू छत्री नाही आणि फोन पण काढाय काढू शकत नाही, कारण भिजला तर बंद पडेल.
छत्री नाही आमच्याकडे.
त्याच्यामुळे चला आता हवा सुटले, मस्त पाऊस येऊन गेला, त्याच्यामुळे वातावरण एकदम छान झालं आता. हे बघा, इथे पाऊस नाही पडत नाही, इथे पाऊस पडतोय खाली. अरे याला उतरता येत ना वाटतं.
तर मित्रांनो, निघालो आता आम्ही घरी जायला. फिरलो फिरलो आता आणि जुमापटीला थांबलो होतो आता. तर निघालो आता डायरेक्ट मावशीच्या घरी जातो, बॅग बिग घेतो आणि डायरेक्ट घरी निघतो. बस होतं, एवढंच होतं matheran. हौस झाली, ट्रॅफिकने वेळ घालवला, नाहीतर अजून वर गेलो असतो, पॉईंट वगैरे फिरलो असतो, पण नाही, वर नाही जाऊ शकलो, ट्रॅफिक जास्तच होती. तर मित्रांनो, आता आम्ही आलो आहोत घरी आणि आता आम्ही जाणार आहोत घरी, आमच्या घरी. आता मावशीच्या घरी आहेत, आता आमच्या घरी जाणार आहोत. बॅग बिग भरले, थांबा थांबा जरा, बॅग बिग भरली आणि आता आम्ही निघतो. चला, टाटा बाय बाय. जाऊ का रे? जाऊ ना घरी? फोटो पाठवला सगळ्यांचा. हा पाहिजे, जाऊ का? तर मित्रांनो, आता आम्ही निघालोय घरी जायला, म्हणजे निघालो. मस्त दोन दिवस मस्त गेले. matheran चे आलो आणि आता इथे कपडे वगैरे वगैरे घेतले, जेवलो पण आणि आता निघतोय. खूप मजा मस्ती केली दोन दिवस, खूप बरं वाटलंय. तर जातो आता डायरेक्ट तुम्हाला घरी गेल्यावरच भेटू. चला मग. तर मित्रांनो, आता वाजलेत रात्रीचे अकरा, अकरा वाजून चार मिनिटे झालेत आणि मी आल्यावर आम्ही पाच वाजता घरी पोचलो. आल्यावर बघितलं तर Vlog एंड केला नव्हता, मी विसरलो होतो Vlog शूट केला आहे ते. आता अकरा वाजता मग असं फोनवर रील बघत होतो तर मग आठवलं यार Vlog एंड करायचं राहिलं आहे. तर आता कॅमेरा चालू केला आहे. तर करूया आजच्या व्लॉगला इथेच एंड. Vlog कसा होता हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि Vlog आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Vlog बघितल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद.